कामाचं नाही बाई, मळ्यात येऊन बसले निवांत. तुमच्या डोक्यामध्ये काही गणगण राहते का हो?
काय?
हं? त्या पोरा मला फोन आला.
काचा?
तुम्हाला सांगते, काशीनाथ नाही का तो मागुरू भाऊ, त्याने फोन केला.
हा.
तो म्हणे अशी अशी एक पोरगी आहे, बँकेत कामाला आहे, 70-80 हजार रुपये पगार आहे आणि पोरीला बाप नाही.
बर. हम्म. हा का?
हा.
पण भाऊ असेल ना?
पोरीचा पोरीचा भाऊ थोडा असाच आहे.
हा का?
हा. तर मग मला तर पटलं बाई तेच तर तुम्हाला सांगते.
मग जाऊन पाहिजे.
हा, मग जाऊ न पाहू आणि थोडं डोकं बी लावू बाई, वटले तर वटले.
अरे पण पोर बँकेत आहे बरं.
पोर बँकेत आणि आपला कोणचा ध्यान
आपला वळू असा हिंडतो.
पण मग काहीतरी आपण देऊ वरून सांगून.
काय द्यायला आपल्याकडे? नाही नाही, काय द्यायला आपल्याकडे?
द्यायला नाही.
मला देते का द्यायचं त्यांना?
मीठ मसाला लावून सांगू.
अरे आपण लोकांचे होत आहे गट नंबर सांगतोय लोकांना.
मग आता काय करते?
हा?
नाही सांगावं आता. तुम्ही एक पट दारू डोसली, तुम्ही एक पट इकून टाकले आणि त्यानं तर राहिलं साहिलं 10 पांड होतं ते त्यांना ठुलं नाही.
बरं चांगलं आहे.
मग सगळं वाटोळं तर तुम्ही बाप लेकांनीच केलं, मी का काही सोनं नाणं गाडावलं?
हम्म.
हा, काय खरं नाही बाई.
काय आता पुरी वाले डोके आवड झाले ना आपले झाले ना काय कसं कोणत्या नाकाने जावं मागायला पोर द्या आमच्या पोराला.
कोणच्या नाकाने जावा म्हणजे ध्यानावच नाही तुमचं खानदान. जात्या कसं काय, पण जावाच लागल ना. तो काय असाच ठेवून चालेल का? तो तर 8 वरच जाईल.
मग आता करू काय मी?
तो तर खैस होऊन एखाद्याला लागल.
लागू लागला तर मी काय करू? काय करू मी सांग?
नाही बरोबर आहे.
आणि मग
तुम्ही ना फक्त मारा जीवा मारायचं काम चालवलं, दुसरं काहीच नाही.
अरे उभं राहायला जागा नाही राहिली आपल्याला उभं राहायला.
हा. मग त्याची लाज कोणाला लागत होती?
हा?
दोघा बापल्या कान लागत होती. तुम्ही एका गल्ला दारू पेले, लाज आहे का? तुम्ही ठुल्या कुठं गाण? हा, आणि इकली दोघांच्याच विचारांना कुठं मा बापाची होती? तुमच्याच बापाची होती आणि त्याच्या बापाची होती, इकली.
अरे कर्ज कर्ज झालं तर म्हणून ती जमीन वापावं लागली.
केलं काला कर्ज?
पर्याय नव्हता.
केलं काला कर्ज?
मी हेच गेलं दारू पाहिजे, मग आता दुसरं काय?
काला हो गाड्यान घोड्या लागा त्यांना अजून कर्ज ते वाढत चाललं पण बुजायचा तपास नाही.
आता नाही घेऊन जावं गाडी तर ते म्हणा माझ्या जीवाचं मी काय करेन.
बरं झालं.
मग दिले 18 लाख रुपये लोन काढलं, दिले स्कॉर्पिओ घेऊन त्याला.
नाही, बरी काशी केली.
मग आता करू काय आता सर?
बरी काशी केली. खायला नाही स्कॉर्पिओ घेऊन दिली. त्याला जर सांगितलं 2 हांडे पाण्याचे आण तर हांडे मोकळे ठेवतो तेव्हा त्या गाडीमध्ये तो काही मुतून आणि मग चालवणार आहे.
तू तुला बस ठुमकून गाडीमध्ये.
मग आता बसू नको तर काय करू मग? का तुम्ही दोघं बसा त्या.
नाही नाही, तू म्हणते का नाही?
चला काहीतरी डोकं लावू मरू दे.
अहो, घेतली का करताना म्हणलं याच्या अशा ना तरी पोर भेटेल एखादी.
बरोबर.
जाऊ कर्ज लोन कोण पाहत बसतंय, बरोबर नाही?
हा.
पण गाड्या गोड्या दिसल्या म्हणजे मोठा मोठा शेतकरी दिसतो.
अहो थोडी अडमाट पोरगी असली तर कसं धक्कून जाईन, पण मग आता आपल्याला तर कामावालीच पाहावं लागेल.
का आला?
मग हे कर्ज कोणा नील करायचं?
हा कामवाली पाहते.
हा जर हा काय तिच्या जवळ फक्त झोपायला आहे का? हा जर नुसता गिळील आणि हिंडल आणि येऊन आणि फिरून फिरून आला का तिडच येऊन बसल पालगाव. तिनं तरी निदान काम केलं तर निदान कर्ज पाणी नील होईन.
काय होईल ते बाबा आता काय?
भले मी घरातलं काम करून घेईन बाई.
हा घरात काय करायचं काय नाही.
हं?
येईन बाई तीन माणसाचं स्वयंपाक पाणी करायचं, काय काम करायचं नाही, शेती राहिली आता नाही काही. हा काय काम आहे रे तुमच्या मागे? नाही जनावर नाही शेणखूर करायचा नाही काही.
नाही नाही.
हा, आता आहे तर ते रूम भाड्याच्या रूममध्ये राहतोय.
बरं बरं.
स्वतःचं घर होतं ते टाकलं ते करून.
मग खरी गोष्ट आहे, तुमचंच खरं आहे.
हं?
असं सांगू राहिले पार वर नाक करून, जसं काही सारं सारे कर्ज बाजारी मामुळेच झाले. चला काहीतरी लोकेशन लावायला लागन.
तो बा पैसे आणावं लागतील लग्नाला.
मी रिकामी नाही.
हा मग येडपण न करू.
चला. तुम्ही झाले भिकारी, मागं नुगाताला करा भिकारी.
बाई, आज सुट्टी आहे, पण घरी असून बी ना काही ना काही काम असतंच, काही ना काही काम निघतच असतं. बाई गं.
काजल, काय करते?
हा. काय ना दादा, मग आता आज सुट्टी आहे, बसले होते निवांत.
हा का?
हा.
निवांत.
मग आता काय करतो?
मका बिका बघायचा ना इकडं.
हा ना, तेच मागच्या कंस पाय ना कसे झालेत. गोळा करावं लागते ना वाटतं सगळे ना.
हा, हे पोत्यात भरून ठेवायला लागेल.
पण ते मला जमत नाही ना.
काय झालं जमायला?
मग
काय नाही, तू पोत धर, मी भरीन पाहिजे तर.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
आणि मी काय म्हणतो माहिती आहे का?
काय?
राम राम.
राम राम.
राम राम.
नाही, आतच झालं सगळं म्हणा.
राम राम.
राम राम, या.
बसा. ये बसा.
हा.
हा, बसा या.
बसा ना. ते काय झालं ना, घराची दिवाळीमुळे आवरायची गडबड चालू आहे.
हा बरोबर.
हा.
नाही बरं आहे, काही नाही, बाहेर बसलं तर काही नाही.
I, I, बस.
या, हवेशीरच बस जरा.
आहे ना.
हा.
बस.
कामाला बाई लावलेली मधी.
हा.
हा का?
हा, तर सगळी धुळी पडती म्हणून आम्ही थोडं बाहेरच थांबलो आणि आज मला पण सुट्टी होती त्याच्यामुळं.
हा. मका काढली काय?
हा.
हा, सुकायला टाकलेलं.
हा का?
हम्म.
तुम्ही कशा आले आज इकडे?
लागला निरोप.
ते कसे आले म्हणजे
नाही त्याला फोन आलता मा बायकोला.
हा, मी फोन केला होता.
हम्म.
हा.
हा.
कशाला
मग तुला काय अशीच घरात ठेवायची का?
बरं बोलवलं?
का बरं बोलवलं?
हम्म?
तुला काय कायमचीच घरात ठेवायची का मग?
म्हणजे?
तुला आहे ना, ह्यांच्या मुलाचे लग्न करायचं, ते स्थळ आलंय आपल्याला.
यांच्या मुलाशी?
हा.
हा.
म्हणजे सांगेल नव्हतं का?
सांगेल ना तुम्ही?
नाही ना, सांगायला वेळच नाही भेटला.
सॉरी बरं का, मला माहिती नव्हतं.
बरं, तुमचे आई वडील?
कसं आहे माहिती आहे का, आमचे आई वडील गेलेले.
लवकरच वारले का?
हा, आम्ही दोघंच बहीण भाऊ.
असं तुम्ही दोघंच का बहीण भाऊ? बरं बरं, चालेल, काय प्रॉब्लेम.
बाई तो नाव काय ग?
काजल.
हा का?
आणि शिक्षण काय आहे तुझं?
माझं ना BCom झालंय आणि आता मी बँकेत काम करते.
बाई माझ्या पोराचं तर तेवढंच पोराची ना लबलबली होईल.
हा, नवीन शिक्षण आहे त्याचं.
म्हणजे?
ते LLB झाले असेल.
हा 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 हा.
हा हा हा, ते वकिलाचं.
हा का, बर.
हम्म.
अच्छा.
पण पोर आहे ना, जसं सफेद शर्ट घालून कडक इस्त्रीचे कपडे, घाण अजिबात सहन होत नाही त्याला.
हा ना.
हा.
पण आता मी जरी बँकेत काम करत असले तरी आता माझं राहणं कसं आता शेतामधलंच आहे जास्त.
हा हा, बरोबर आहे.
असं.
पोर माझं असं एक नंबर दिसतं.
हम्म.
जशी तुमची बहीण आहे ना तसंच मा पोरग इतकं एक नंबर दिसतं ना, हाय फाय. त्याच्या का पाहूनच गाणं निघालं ते.
हा.
कोणतं?
कॉलर टाईट काय शर्ट व्हाईट.
हा का?
हा.
शर्ट व्हाईट, कॉलर टाईट.
हा.
चांगलं.
म्हणजे तुमच्या मुलाकडे बघून?
हा,
हा.
मग किती देखणं असेल?
पोरगच मायवाला तसं आहे.
आता 18 लाखाची स्कॉर्पिओ घेतली.
बापरे. स्कॉर्पिओ?
हा,
हा.
18 लाखाची?
नंबरी सोन आहे.
18 लाखाची.
आयफोन वापरितो तो.
आयफोन?
हा हा, 70 direct.
I खाऊ I.
IPhone?
हा.
हा.
आयफोन 7 आहे.
सोन्याचं कड.
सोन्याच्या कडे तुझ्या आता येईल.
पोराच्या गळ्या.
म्हणजे तुमच्या हातात पण सोन्याच्या बांगड्या आहेत का?
हा, सोन्याच्याच या.
हा मग. मग गड्या
परत चैनी.
पार्टी चांगली आहे.
गड्या गड्या सुद्धा सोन्याचं.
एवढं तर नुसतं चैनी त्याच्या गळ्यात.
बाई ग.
हा, हे बाई सोन्याचं, मी सुद्धा सोन्याचंच घड्याळ वापरते.
आमच्या घरातल्या वासराला पण तेवढी चेन नाही घालेली आम्ही.
हा ना. हा
हा, म्हणजे लोखंडाची पण नाही घातलेली, तुम्ही सोन्याची घातली इतकी मोठी.
हा हा हा.
हा, चालायचं सगळे दिवस नाही सारखे राहते.
अच्छा, जमीन?
एवढ कवडीचं काम नाही.
हा, 75 एकर आहे.
जमीन जी जिडव जिडव नजर पुरती का तिडव जमीन आपलीच.
75
75
बापरे.
एकर.
एकर.
एकर
एकर.
दादा,
150 बिघे.
हा.
हे काय स्टोरी सांगू राहिले का माझा करू राहिले?
150 बिघे.
नाही नाही नाही, हे बा तुम्ही स्वतः या, स्वतः पहा, कोणाला विचारा का का.
ए बाय, डाळिंबाचे बाग,
हो, द्राक्षाचे,
हा.
जांबाचे बाग, द्राक्षाचे बाग, ऊसाचे मळे, सर ठोक शेती आहे.
ऊसाचे, काही मुळे लावेले, काही गाजर करेले, काही मुळे गाजर, काही रताळे लावेले.
हा का?
ठोक शेती.
यांच्याकडे अशाच सगळ्या लांब लांबच असतात का?
हा,
ते कमी पाण्याचं पीक आहे ना?
कमी पाण्यात पिक ते.
तिकडं पाऊस कमी आहे, आपल्याकडे पाऊस जास्त आहे.
हा हो.
आपण कांदे लावतो.
हा.
हम्म, हम्म.
आम्ही कांदे, मक्का, बाजरी.
आमच्या कांद्या होतच नाही.
हा का? अच्छा, बरं मग मी काय म्हणते, ते कसं असतं ना, तुम्ही जरा तुमच्या पोराला फोन लावा ना.
बोला.
हा का?
नाव काय पोराचं?
काय आला?
पोराचं नाव ना विशाल आहे.
हा. विशाल.
हा का? आडनाव?
आडनाव आहे ना आमच्या हगवणे.
हा गावने, हा गावने.
हा गावणे का? आडनाव हा गावणे का?
हम्म.
दादा, माझा मोबाईल तुझ्याकडे आहे, दे ना एक मिनिट.
हा धर ना, हे तुझा फोन धर.
त्याचं काय करायचं?
लावू का फोन?
हा, लावा ना फोन.
आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतला असतं बरं झालं असतं.
तो ना लाज होतो फोन नंबरला बोलायला.
हा, तर त्याच्यासाठीच फोनवर मग आधार कार्ड, पॅन कार्ड
हा.
हॅलो.
विचारावं तर लागेल ना.
हा बोला आई, काय म्हणते?
हा, कुठे रे भाऊ?
काय नाही, जरा मीटिंगमध्ये आहे.
हा का? अरे ती पोरगी काय म्हणते पाय बरं जरा, धर तिच्याकच देते बाबा बोलायला.
कोणती?
अरे पोर पाहायला आलो आम्ही.
तुला पोरगी पाहायला आले.
बरं बरं, ठीक.
आणि धर बोल तिच्याशी.
जायचा नरसाळे आपला असं आहे ना.
चांगलं बोल बर का भाऊ.
हो.
स्पीकर ऑनच असतो वाटतं तुमचा, आहे ना?
हा, कायमचं आम्ही ओपन करतो.
हॅलो.
बोल ग.
ओके, मी हे बोलत होते तुम्हाला, मी म्हटलं तुमचं आधार कार्ड पाठव ना जरा.
का बरं?
अहो काम आहे आता, तुम्हाला पसंत करायचं म्हटलं तुमचं आधार कार्ड तर बघितलंच पाहिजे ना.
अच्छा अच्छा.
हा मग.
आधार कार्ड, पॅन कार्ड दोन्ही लागतील का?
हा.
हो, दोन्ही पण लागेल.
बरं बरं, ठीक आहे, पाठवतो.
हा, हो, लवकर पाठवा.
पाठवतो.
ते पाठवते ना आता यांच्या मोबाईलवर. त्या फोटो आला का मला फक्त.
आजकाल काय माहिती का, तुम्ही किती तोंडाने सांगा पण ते कागद बोलतो ना.
पण फोटो बघितल्याशिवाय कळत नाही ना.
हा असं.
फोटो.
नाही नाही, पोर आला असता पण त्याला अचानक काम नाही झालं ना.
हा का? नाही जाऊ दे,
हा.
नाही त्याला आणला असता आम्ही.
फोटोत बघितलं तरी चालते.
अहो पण मग कसं असं तुम्ही
आलं बघ.
आलं आलं.
आलं आलं बघा.
तुझ्या ह्याच्यात घे आता ते फोटो काढून.
तो ह्याच्यात घे वाटलं.
स्कॅन करते ना त्याला पहिले.
करा करा.
कर.
दादा मी वाचून दाखवू का तू तुझ्या भाषेत वाचून दाखवत आता?
नाही, तूच वाच.
तर म्हणे काळ्या कलरची 18 लाखाची स्कॉर्पिओ घेतलेली आहे तुम्ही, बरोबर ना?
हो हो हो, एकच पोरगा आहे आम्हाला.
आहे ना?
हो.
हा, 18 लाख.
18 लाखाचे.
आता यांना मी काय म्हणू, आत्या म्हणू, मावशी म्हणू, काय म्हणू?
आत्ताच नाही, आत्या काल म्हणते लगेच.
काय पण म्हण, काय पण म्हण तू.
हा हा, तुमच्या मुलाने घेतली ना स्वतः गाडी,
हो मग.
त्याच्यावर त्यांनी 18 लाखाची गाडी घेतली, त्याच्यावर 16.5 लाख रुपये कर्ज काढलंय.
नाही गं.
<laughs> कर्ज काढलेलं आहे.
काय काय?
कर्ज काढून गाडी घेतलेली.
नाही मग गाडी बँक कोणच घ्यावं लागते ना.
हा,
बँक कोणच घ्यावं लागते.
हा लोनवरच गेले.
आता कोण रोख पैसे नाही घरात, काय पैसे राहते काय?
हप्ते थकलेले आहेत,
हा का? 5 हप्ते थकलेत.
थकलेलं
5 हप्ते थकलेले आहेत.
काय झालं पोरा?
येतं का त्याच्यावर असं?
हा येते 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 येते.
हा, सगळं येत अक्का बायोडाटा.
गाडी पुढच्या महिन्यात तुमची गाडी ओढून नेणार आहेत.
ते पोराने काय केलं? ऐका ऐका, नाही नाही, काय झालं, पोर भरणार होता हप्ते, पण पोराला काय झालं, अर्जंट काम निघालं, त्यानं दुसऱ्याला पैसे दिले,
हा मग
दादा हे काय, हे काय?
मग त्याच्यावर ते मागं पुढे झाले हप्ते.
जमीन किती म्हणला तुम्ही?
हा 75 एकर.
आता माझ्या भावाच्या तोंडातून ऐका.
75 एकर. हा, चांगली जमीन आहे, भरपूर जमीन आहे.
अहो तुम्ही जे 75 एकर सांगतात ना, तुमच्याकडे 0 पॉईंट जमीन पण नाहीये, 0 एकर सुद्धा नाही जमीन.
हा. म्हणजे
एक एकर पण नाही तुम्हाला.
हा, तुम्ही सगळी विकून काढली आहे,
हा
विकली.
अच्छा, आपल्या सातबाऱ्यावर दुसऱ्याचं नाव लावलं काय?
दुसऱ्याच लावलं काय कोणा?
नाही नाही, भाऊ की लागला असं.
दुसऱ्याचं कसं नाव लागेल?
बावकी ना बावकी ना.
तसं बळानं नाव लागत नाही.
असं बळच नाही लागत.
नाही, आता एवढेच आहे ना, एवढे दावे उतारेच काढ पाहिजे नाही
नाही ना, त्याची भांडणं चालू
तुम्ही विकली ती जमीन.
जमीन विकलेली आहे.
नाही ना, भांडणं चालू आहे आमचे.
का ग? आपण एवढे 7-12 उतारे काढलेच नाही. तलाट्याक जाऊन.
आणि तुम्ही जे म्हणता ना शर्ट वाईट हे ते, आणि तुम्ही जे म्हणता ना आयफोन वापरतो, तर त्या आयफोनचं लोन सुद्धा नाही भरलेलं.
नाही
हा
हा,
ये बघा, आमचं पोर आहे ना हुशारले, तो काय कारभार करतो त्यालाच माहिती.
बाय, त्यालाच
पण ह्यो
हा का?
माहिती.
कागद बोलतो ना डायरेक्ट, याच्यावर फोटो आला ना त्या कागदाचा.
नाही नाही नाही, पोटे लोन काढलं असेल त्यांना मोबाईल घ्यायला, पण मग आता हप्त्यावर मोबाईल घेतोय ना.
दादा आता तुझ्या पद्धतीने तुला काय समजावायचं ते समजव तू.
तरी झाक्या डाल्याच कर, करच तू झाक्या डाल्या.
मग आता काय करू?
तो पायी जमीन जागा नाही राहिली, तो पायी पोरग वाया गेलं, सारं तो पायी झालं, तरी झाक्या डाल्याच कर. करत पोरग इकडून करत तिकडून करत, काय बोलतो पुढं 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 पुढं.
सगळं कर्ज बाजारी. अहो तुम्हाला तुमच्या घरात उभं राहायला तरी जागा आहे का स्वतःची?
भाड्याच्या घरात राहतात ना तुम्ही, खरं सांगा.
हा बाई खरंच राहते बाई भाड्याच्या खोलीत.
हा, आणि मोठेपणा सांगताय माझा पोरगा 18 लाखाची गाडी घेतली पोराने, मोबाईल वापरतो लाखाचा.
केलं ना पाच का?
हा
आता बोलावा ना.
मागच्या महिन्यात तुमच्याकडे घर भाडं भरायला पैसे नव्हते ना, तेव्हा तुमच्याच मुलांनी माझ्या भावाकडे पैसे मागितले होते आणि माझ्याच भावाने तुमच्या मुलाला पैसे दिले होते, बरोबर ना दादा?
विशाल हगवणे नाही का तुमच्या मुलाचं नाव?
हो.
बरोबर आहे ना? का त्याचा मोबाईल नंबर पण सांगू मी तुम्हाला? माझ्या मोबाईलला पण त्याचा नंबर आहे.
नाही नका.
आणि त्या दिवशी तो कुठे ते बार मध्ये दिसला होता तुम्हाला
नका आता तुम्ही करा.
हा,
असं.
अजून व्यसन चांगलं आहे मुलाला, आहे ना?
काय थोडं थोडं पेतोय फक्त.
हा, हा, हा. आलं का आता वटणीवर?
तुम्हाला एक सांगू का, जर तुमची स्वतःची मुलगी असती, दोघांना पण मी सांगते, तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलीचं असं माझ्याकडे त्या दृष्टीने बघा. आणि जर तुम्हाला असं जर स्थळ आलं तर तुम्ही देशाल का लावून तुमच्या मुलीचं लग्न?
काय माहिती का बाई, जाऊ दे, काही नसू द्या.
हं?
जर एखादा रस्त्यावरला असला ना तरी त्याला पोर जर दिली ना तर त्याचं नशीब कोणा दोन नाही पाहिलं तर कल्याण व्हायला टाईम लागत नाही.
हम्म. नाही कल्याण.
शेवटी पुरीच्या पायाखाली लक्ष्मी कशी आहे आणि त्याला ती दार्जिन झाल्यावर तर त्याचं जी म्हणते ना, त्याला जमीन नाही, जागा नाही, राहायला घर नाही, ते 2 वर्षात होऊ शकतं. त्याचं काय सांगता नाही.
अहो ते कल्याण होतं का मुंबई होतं ते कोणी पाहिलं? हा बरोबर आहे का नाही?
म्हणजे तुम्ही अजून तुमच्या मुलाचीच बाजू घेताय तर. पण त्याच जागेवर तुम्ही स्वतः विचार करा की तुमचीच मुलगी आहे आणि तिला जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये लोकांना जर देत असाल, मुलगा व्यसनी असेल, कर्जबाजारी असेल, आपल्याला स्वतःला राहायला घर नाही, दार नाही, तर ते योग्य आहे का?
नाही आता बाजू घ्यायचं. हां. नाही बरोबर.
हा, हा विचार करा फक्त.
आधी तुम्ही आपल्या स्वतः
तुम्ही ना आता एकच काम करा, इडून गेल्यावर आहे ना त्याला डोहात लोटून द्या.
नाही ऐका, तुम्ही चिडू नका, पण आधी तुमच्या मुलाला सुधरावा.
हा
सगळ्या गोष्टी तुमच्या फायनान्स बिनान्स काय केलेलं असेल सगळं नील करा.
बाई आता परत या बाई 35-36 वय झाले आतापर्यंत सुद्धा इथं आणलं.
हम्म.
हा काय सांगावा
आता काय केस आता बाहेर घ्या जाईल ना. काय आता या बाई असं.
या बघा, आता मी पेत होतो, त्याला क्वाटरी आणायला लावली का मला आणून द्यायचं आणि माझ्याजवळ बसायचा.
हम्म?
हा का?
मातून नेहमी ओतून घ्यायचा,
अरे मग तूच नास का ना, तूच नास का?
नेहमी ओतून मावाकून घ्यायचा तो,
हम्म.
ते कसं असतं ना,
आणि तुम्ही
दोघांचे सगळं प्यायचं.
घरात एक
खुशाल ओतून द्यायचा.
तो घ्यायचा त्याच्या हातावर ओतून.
हा का?
घरात एक कांदा सडला का बाकी सगळे कांदे सडून
आता
अशा गमती
जातात.
काय या बाई बाई तू सुज्ञ, तू शिकेले म्हणून तो काढला हा हिशोब.
होत्या काय सांग. घे समजून. नाही घे समजून भाई, काही बाई वाईट नाही होणार तो. हा
तुम्ही ना तुमच्या कोपरापासून हात जोडते मी, पण मला काही लग्न नाही करायचंय.
कसं आहे, तुम्ही आला आमच्या घरी, आला आमच्या घरी चला, घरात चला, दोन
हा हा हा
चहा पाणी घ्या.
घास खा, पोटभर जेवण करा, आणि पाहिजे तर मी तुम्हाला घरी तुमच्या सोडायला येतो.
हा हा
पण कसं आहे, ते एक तुम्हाला उघड सांगतो, माझी बहीण काय मला आहे ना हातानं तिला असं वाऱ्यावर सोडायची नाही.
हा
मी माझ्या बहिणीसाठी मला चांगलं स्थळ बघायचं आहे, निर्व्यसनी मुलगा बघायचा आहे आणि तिला चांगल्या घरात द्यायची.
नाही बरोबर.
हा, असं तर मी देऊ शकत नाही.
पाहिलं ना काय अपेक्षा राहत्या लोकांच्या बी, पोरीवाल्यांच्या बी. मग हे आपले टोनगे ना.
तुम्हाला आम्ही आधार दिला असताना
नाही नाही, आधार नको,
नाही,
तुम्हाला आई वडील
काहीच नको,
मी माझ्या स्वतः ऐका ना,
नाही, आई वडिलाची माया दिली असती.
काहीच नको आम्हाला.
मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे आणि तुम्ही जर मला आई बाप म्हणून किंवा तुम्ही मला मुलगी मानत असाल, तुम्ही माझ्या घर कधी पण या, आम्ही पण येऊ तुमच्याकडं, पण आपल्याला संबंध नाही करायचे.
तुम्ही काय म्हणत्या?
आई बापाची माया दिली असती त्यांना आपण.
आधार दिला असता तुम्हाला, आधार दिला असता यांना.
हम्म. हा मग
अहो तिला एवढे पगार, ते जमीन जागा सगळं काही आहे.
भागून जाईल ना आपलं.
हा?
70-80 हजार रुपये पगार असतं तर आपलं भागून जाईल कुटुंबाचं.
तिच्या आईबापांनी का तुमच्यासाठी काढली का काय ती?
म्हणजे
काला लोकाच्या लेकीचं वाटोळं करते. आपला कसा येतो माहिती ना तुम्हाला?
तिला आणि पगाराचं म्हणताय ना, 70-80 हजार तिला पगाराची गरज पण नाही, तुम्हाला माहितीला सांगतो.
हा. हा.
हा, एवढं सोन्यासारखं घर आहे आम्हाला, जमीन आहे चांगली, 150 एकर जमीन आहे आमची.
हा का?
बरं का, मी अशी तिला 100 एकर दिली ना तरी ती सुखात राहील आणि नोकरीची गरज नाही तिला.
आणि माझ्या भावाने आणि बापाने भरपूर कमवून ठेवलेले आहे माझ्यासाठी, त्याच्यामुळे मला अपेक्षा नाही आहे कोणाकडून. तर सो प्लीज तुम्ही पण माझ्याकडून लग्नाची अपेक्षा नका करू की मी तुमच्या मुलाशी लग्न करेल.
चला उठा, वा पुढं वा, चला. गण तुमच्या दोघा आहे ना बाप लेकांनी मला फार इज्जतीचा पंचनामा केला.
येऊ का मग?
आता बाबा मी राहिले तुझ्या जवळ, तुला तो पोराचं करता आलं तर कर, नाही त्याला डोहात लोटून दे, नाही तर रेल्वे खाली लोटून दे. हा.
बरं, चहा वगैरे घेऊन जा मावशी.
नको बाय, नको.
नाही, नका नका नका.
येऊ का? हा, नाही येऊ नका, आपलं तुमच्या घरी जावा.
सत्कारच तुम्ही लय भारी केला. चला.
हा?
अहं.
परत येऊ नका.
आता तुम्ही ते कारणीभूत होते त्या गोष्टीला, म्हणून सत्कार करावा लागला.
हा खरी गोष्ट आहे ग बाई. वय पुढं, वय पुढं वय.
काय काय
चल.
दादा.
नाही नाही, हुशार होती का पोरगी लय?
हम्म. मग
बँकेत कामाला होती पण काय डोकं लावलं का पण?
टिकली नसती.
नाही नाही, पण डोकं काय लावलं तिनं?
मग बराबर आहे.
आधार कार्ड ते सगळं घेऊन टाकलं, लगेच त्याच्यावर पाहिलं मॅपवर.
हा. किती पंचनामा झाला इज्जतीचा सांगा. पहिलं जग राहिलं का आता?
हा ना, घरात बसल्या लगेच कळत काय कुठे काय कुठे.
हा याला ना तुम्ही एखादं घासलेट आणा नाही तर रोगर कराटा आणा आणि याला पाजून झोपून ठेवा खाईसाला.
नाही झोपीस तू.
हा आता आठवरच मरल.
माझ काय.
हा पोरी आता हुशार व्हायला लागल्या, पोरी काही येड्या नाही राहिल्या.
हम्म. बरं झालं आपलं लवकर होऊन गेलं. चाल.
हा आपलं झालं बाई.